हा मित्र, मी संजय पाटील. आनंद यात्रीच्या या सदरामध्ये आनंद देऊया, आनंद घेऊया. या सदरामध्ये बघा, हे बाबांनी लावलेलं आंब्याचं झाड आहे. खूप मोठं झालं, खूप सुंदर सुंदर फळं येतात त्याला. आणि आपण आता याच्या जवळ जाऊ आणि फळं बघू जरा. बघा फळं कशी आहेत. केशरी प्रकारचा हा आंबा आहे. पूर्वजांनी लावायचे आणि नातरूंनी खायचे असा हा प्रकार आहे. बाबांनी लावलेलं हे झाड आणि याच्यावरती आपण एक मधमाशीच्या पोळ्याचंही संगोपन केलं आहे. बघा, अजून एक आहे, तेही दाखवतो मी तुम्हाला आणि काढण्याची पद्धतीही दाखवेल पुढच्या व्हिडिओमध्ये. हे कसं काढलं अगदी सोप्या पद्धतीने, मधमाशांना कुठेही डिस्टर्ब न करता आपण त्याचे पोळे काढूया, ते पुढच्या भागामध्ये दाखवेल. हे एक इथंही बघा खूप मोठं झालेलं आहे, त्याचं संवर्धन संगोपन केलं आहे आपण. आणि अजून एक जर तुम्हाला दाखवायचं म्हटलं तर बघा, एक मोठ्या फांदीवरती बघा, मोठ्या फांदीला हा बघा खूप मोठं आहे. याचं मध कसं काढायचं सोप्या पद्धतीने, फक्त मध कसं काढायचं आणि मधमाशाची पोळी जशीची तशी राहू द्यायची, हे आपण पुढच्या व्हिडिओमध्ये बघू. <clears throat> बघा मित्रांनो, आंबा आलेला आहे. यानंतर इकडे एक झाड आहे छोटं, तेही बाबांनी लावलं होतं. बघा, यालाही खूप आंबे आलेले, कैऱ्या आहेत खूप या आकाराचे. बघा, निसर्गाच्या सानिध्यात निसर्ग खूप आनंद देतो. बघा, खूप खूप कैऱ्या आहेत. काढणीच्या वेळेस तुम्हाला व्हिडिओ दाखवेल. सोप्या पद्धतीने काढणी करूया. हा एक आंबा बाबांनी लावला, एक आजीने लावला, एक बाबाने लावला. दोन झाडे समोर बघा. बघा, हा आंबा केशर आंबा बाबांनी लावला आणि याच्याच बाजूला हा आजीने लावला, आईने लावलेला आंबा. बाबा म्हणजे वडील, ज्यांना आम्ही नाना म्हणत होतो, उतारवयामध्ये आम्ही बाबा म्हणत होतो. हा बाबांनी लावलेला आणि हा आजीने लावलेला. फळं येत आहेत, यालाही खूप सुंदर फळं आलं आहेत. काढणीच्या वेळेस पुन्हा व्हिडिओ तयार करेल मित्रांनो, पुन्हा दाखवेल. तोपर्यंत रजा घेतो. मी संजय पाटील, आनंद यात्री, आपले सर्वांचं रजा घेतो. धन्यवाद. जय हिंद.